नमस्कार मैत्रिणींनो, Suberna's recipes मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चिकन पुलाव. चला बघूया रेसिपी.
आज आपण सुकं चिकन बनवणार आहोत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. अर्धा किलो चिकन, 1 वाटी खोबरं, अद्रक 1 इंच, 2 चमचे मिरची पावडर, 2 चमचे मीठ, अर्धा चमचा हळद, 2 चमचे धना, 2 चमचे लसूण पेस्ट आणि 2 चमचे चिकन मसाला. त्याच्यासाठी आपण वापरतोय उंबर चिकन मसाला. याच्याने चिकन फ्राय, सुकं चिकन खूप सुंदर होते, टेस्टी होते, सर्वांना खूप आवडीने खातात. तेल आता छान गरम झालंय, त्याच्यात आपण प्युरी टाकणार आहे फ्राय करायला. ग्रेव्ही आता छान फ्राय झाली आहे. ग्रेव्ही आता छान फ्राय झाली आहे. आता आपण त्यात मिरची पावडर टाकणार आहे. ती छान फ्राय करायची आहे. एक मिनिट. आता आपण गरम मसाला टाकतोय, त्यालाही छान मिक्स करायचंय. हळद टाकली, मीठ टाकलंय. आता मिक्स करायचंय छान. एकजीव झालं की त्याच्यात पुदिना पेस्ट टाकायची आहे. पुदिना पेस्ट टाकली आपण आता. आता छान मिक्स करून घेऊ. तेल सुटेस्तोवर मिक्स करायचंय. किती सुंदर ग्रेव्हीचा कलर आलाय बघा, सुगंधही छान सुटलाय. तेल सुटल्यानंतर आपण त्यात चिकन टाकणार आहोत. मसाला आता छान परतून झालाय, त्यात आपण चिकन मिक्स करणार आहे. छान चिकन मिक्स करतोय. मसाला छान परतून झालाय, ग्रेव्ही एकदम सुंदर ठीक झाली आहे. त्यात आपण पाणी टाकणार आहे.
त्यात थोडं पाणी ॲड करणार आहोत. हे बघा किती छान हॉटेल स्टाईल कलर आलाय भाजीला. यात आपण सगळे उंबरचे मसाले, मिरची पावडर, धना पावडर, हळद पावडर, सगळं उंबरचं मटेरियल यूज केलंय. खूप सुंदर होते. आता आपण कुकरचं झाकण लावतोय. 3 शिट्ट्या घेणार आहे. छान अशी मग ग्रेव्ही तयार होईल. आता आपण बघणार आहोत सुकं चिकन तयार झालंय का. हे बघा किती छान सुकं तयार चिकन झालंय. किती सुंदर कलर आलाय. वाव, यम्मी. असं चिकन तर तुम्ही कधी खाल्लंही नसणार. चला तर करून बघा बरं एकदा ट्राय. शिजलंय मस्त. आता गार्निशला आपण छान कोथिंबीर टाकणार आहे. सुंदर बघा किती सुंदर दिसतंय.
नमस्कार, Suberna's recipes आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चमचमीत सुकं चिकन बघणार आहोत. चला बघूया त्याला लागणारे साहित्य.
आज आपण सुकं चिकन बनवणार आहोत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. अर्धा किलो चिकन, 1 वाटी खोबरं, अद्रक 1 इंच, 2 चमचे मिरची पावडर, 2 चमचे मीठ, अर्धा चमचा हळद, 2 चमचे धना, 2 चमचे लसूण पेस्ट आणि 2 चमचे चिकन मसाला. त्याच्यासाठी आपण वापरतोय उंबर चिकन मसाला. याच्याने चिकन फ्राय, सुकं चिकन खूप सुंदर होते, टेस्टी होते, सर्वांना खूप आवडीने खातात. तेल आता छान गरम झालंय, त्याच्यात आपण प्युरी टाकणार आहे फ्राय करायला. ग्रेव्ही आता छान फ्राय झाली आहे. ग्रेव्ही आता छान फ्राय झाली आहे. आता आपण त्यात मिरची पावडर टाकणार आहे. ती छान फ्राय करायची आहे. एक मिनिट. आता आपण गरम मसाला टाकतोय. त्यालाही छान मिक्स करायचंय. हळद टाकली आहे. मीठ टाकलंय. आता मिक्स करायचंय छान. एक जीव झालं की त्याच्यात पुदिना पेस्ट टाकायची आहे. पुदिना पेस्ट टाकली आपण आता.
आता छान मिक्स करून घेऊ. तेल सुटेस्तोवर मिक्स करायचंय. किती सुंदर ग्रेव्हीचा कलर आलाय बघा. सुगंधही छान सुटलाय. तेल सुटल्यानंतर आपण त्यात चिकन टाकणार आहोत. मसाला आता छान परतून झालाय. त्यात आपण चिकन मिक्स करणार आहे. छान चिकन मिक्स करतोय. मसाला छान परतून झालाय. ग्रेव्ही एकदम सुंदर ठीक झाली आहे. त्यात आपण पाणी टाकणार आहे. त्यात थोडं पाणी ऍड करणार आहोत. हे बघा किती छान हॉटेल स्टाईल कलर आलाय भाजीला. यात आपण सगळे उंबरचे मसाले, मिरची पावडर, धना पावडर, हळद पावडर, सगळं उंबरचं मटेरियल यूज केलंय. खूप सुंदर होते. आता आपण कुकरचं झाकण लावतोय. 3 शिट्ट्या घेणार आहे. छान अशी मग ग्रेव्ही तयार होईल. आता आपण बघणार आहोत सुकं चिकन तयार झालंय का. हे बघा किती छान सुकं तयार चिकन झालंय. किती सुंदर कलर आलाय. वाव यम्मी. असं चिकन तर तुम्ही कधी खाल्लंही नसणार. चला तर करून बघा बरं एकदा ट्राय. शिजलंय मस्त. आता गार्निशला आपण छान कोथिंबीर टाकणार आहे. सुंदर बघा किती सुंदर दिसतंय. आता आपण सुक्क चिकनला फोडणी देत आहोत. त्याच्यासाठी आता आपण तेल टाकलंय. तेल गरम होऊ देऊ. छान गरम तेल झालं की आपण खोबरा लसूण चटणी तयार करून घेतली. आता तुम्हाला सर्व साहित्य दाखवलं होतं. या अशा प्रकारे आपण खोबरा लसूण चटणी बनवली. आता तेल गरम झालं की आपण चटणी फ्राय करणार आहोत. तेल छान गरम झालंय. आता आपण त्याच्यात खोबरा लसूण टाकूया.
आता आपण छान फ्राय करूया. तेल सुटेस्तोवर आपल्याला भाजायचंय. छान लाल कलर येतोय. यात कलर टाकलेला नाही. उंबर मसाल्याची काश्मीरी मिरची पावडर आपण यात ऍड केली आहे. बघा किती सुंदर कलर येतोय. आता आपण चिकन मसाला टाकतोय उंबरचाच. छान आपण कालवून घेतलंय. आता हळद टाकतोय. बघा किती किती सुंदर भाजणी होते. आता आपण मीठ टाकणार आहोत. वाव, किती सुंदर वास सुटलाय. किती छान झाली बघा सुक चिकनची चटणी. हे बघा, आता चिकन मसाल्याला छान आपला तेल सुटलंय. तेल सुटेस्तोवर भाजणी करायची मस्त. तेल सुटल्यानंतर आता आपण त्यात चिकन टाकणार आहोत. छान स्वच्छ धुतलेलं चिकन आपण ऍड केलंय त्यात. आता मिक्स करतोय. आपण नेहमी मसाल्याचं, काळ्या मसाल्याचं सुकं चिकन खाल्लंय. आज आपण नवीन रेसिपी तयार करतोय. आपण खोबरा लसूण चटणीचं चिकन तयार करतोय. बघा किती सुंदर झालंय. आता यात आपण पाणी टाकणार आहे. बघा किती सुंदर चिकन तयार झालंय सुक. वाव, यम्मी. किती छान तेल सुटलंय बघा चिकनला.
आता आपण 15-20 मिनिटं झाकून ठेवणार आहे. छानपैकी शिजेल ते, मग आपली सुक्क चिकन छान तयार होईल.
नमस्कार, Suberna रेसिपीजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चमचमीत सुकं चिकन बघणार आहोत. चला बघूया त्याला लागणारे साहित्य.
आज आपण सुकं चिकन बनवणार आहोत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. अर्धा किलो चिकन, 1 वाटी खोबरं, अद्रक 1 इंच, 2 चमचे मिरची पावडर, 2 चमचे मीठ, अर्धा चमचा हळद, 2 चमचे धना, 2 चमचे लसूण पेस्ट आणि 2 चमचे चिकन मसाला. त्याच्यासाठी आपण वापरतोय उंबर चिकन मसाला. याच्याने चिकन फ्राय, सुकं चिकन खूप सुंदर होते, टेस्टी होते, सर्वांना खूप आवडीने खातात. आता आपण सुकं चिकनला फोडणी देत आहोत. त्याच्यासाठी आता आपण तेल टाकलंय. तेल गरम होऊ देऊ. छान गरम तेल झालं की आपण खोबरा लसूण चटणी तयार करून घेतली. आता तुम्हाला सर्व साहित्य दाखवलं होतं. या अशा प्रकारे आपण खोबरा लसूण चटणी बनवली. आता तेल गरम झालं की आपण चटणी फ्राय करणार आहोत. तेल छान गरम झालंय. आता आपण त्याच्यात खोबरा लसूण टाकूया. आता आपण छान फ्राय करूया. तेल सुटेस्तोवर आपल्याला भाजायचंय. छान लाल कलर येतोय. यात कलर टाकलेला नाही. उंबर मसाल्याची काश्मीरी मिरची पावडर आपण यात ऍड केली आहे. बघा किती सुंदर कलर येतोय. आता आपण चिकन मसाला टाकतोय उंबरचाच. छान आपण कालवून घेतलंय. आता हळद टाकतोय. बघा किती किती सुंदर भाजणी होते. आता आपण मीठ टाकणार आहोत. वाव, किती सुंदर वास सुटलाय. किती छान झाली बघा सुक चिकनची चटणी. हे बघा, आता चिकन मसाल्याला छान आपला तेल सुटलंय. तेल सुटेस्तोवर भाजणी करायची मस्त. तेल सुटल्यानंतर आता आपण त्यात चिकन टाकणार आहोत.
छान स्वच्छ धुतलेलं चिकन आपण ऍड केलंय त्यात. आता मिक्स करतोय. आपण नेहमी मसाल्याचं, काळ्या मसाल्याचं सुकं चिकन खाल्लंय. आज आपण नवीन रेसिपी तयार करतोय. आपण खोबरा लसूण चटणीचं चिकन तयार करतोय. बघा किती सुंदर झालंय. आता यात आपण पाणी टाकणार आहे. बघा किती सुंदर चिकन तयार झालंय सुकं. Wow, yummy. किती छान तेल सुटलंय बघा चिकनला. आता आपण 15-20 मिनिटं झाकून ठेवणार आहे. छानपैकी शिजेल ते, मग आपली सुकं चिकन छान तयार होईल. हे बघा किती छान सुकं तयार चिकन झालंय. किती सुंदर कलर आलाय. Wow, yummy. असं चिकन तर तुम्ही कधी खाल्लंही नसणार. चला तर करून बघा बरं एकदा ट्राय. शिजलंय मस्त. आता गार्निशला आपण छान कोथिंबीर टाकणार आहे. सुंदर बघा किती सुंदर दिसतंय.
3 वाटी तांदूळ, अर्धा चमचा हळद, 3 चमचे तेल, बादल फूल, जिरं, लवंग, दालचिनी, तमालपत्र, काळी मिरी, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा लसूण पेस्ट, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 वाटी कांदा, 1 वाटी टोमॅटो, चवीनुसार मीठ, अर्धा किलो चिकन लागणारा अंदाजाने पाणी टाकूया आपण. आता आपण गॅस चालू करतोय. चिकन पुलावला फोडणी देऊया. कुकर तापला की आपण तेल टाकणार आहे. आता कुकर असा छान तापलाय, आपण त्यात तेल टाकू. तेल छान गरम झालं की त्यात आपण आज ताज्या खड्या मसाल्याचा आपण पुलाव करणार आहे. नेहमी चिकन पुलाव मसाला किंवा बिर्याणी मसाला असा यूज करतो. आज आपण ताज्या खड्या मसाल्याचा यूज करणार आहे. अतिशय असा सुंदर तो पुलाव लागतो. ग्रेव्ही न करता झटपट चिकन पुलाव तयार करतोय आपण.
आता तेल तापलंय, आपण त्याच्यात टाकणार आहे दालचिनीचा तुकडा, तमालपत्र, काळी मिरी, लवंग, बादल फूल. छान असं हे तळतळ वाजेस्तोवर मग खडा मसाला तळू द्यायचा आहे. हे बघा किती छान असे लवंग फुलले आहेत, काळी मिरी पण फुलली आहे, तळतळ असे फुटता ते छान असे तळून झालेत. आता आपण जिरं टाकणार आहे त्याच्यात. आता लसूण पेस्ट टाकतोय. लसूण पेस्ट जेवढी तुम्ही जास्त टाकाल चिकन पुलावला तेवढाच चिकन पुलाव टेस्टी होतो. याच्यात अद्रक नाही टाकायचं. लसूण पेस्ट अशी छान तळून घ्यायची. तळून झाली बघा किती छान. आता आपण कांदा टाकतोय त्याच्यात. कांदा टाकला आहे, त्यातच आता आपण टोमॅटो बी टाकून घेणार आहे. छान असं मंद आचेवर आपल्याला ते परतवायचं आहे, म्हणजे टोमॅटोही छान असे शिजून जातील 2 मिनिटात. छान असा अर्क उतरतो त्याच्यात. हे बघा किती छान असा सुगंध, खमंग सुगंध सुटला आहे. वाव, अजून तर पूर्ण झालीही नाही आपली चिकन पुलाव. आत्ताच किती छान असा टेस्टी वास येतोय, कधी खाणार असं झालंय. हे बघा आता झालंय छान असा कांदा परतून झालाय, टोमॅटोही परतून झालाय. त्याच्यात आपण टाकणार आहे आता मिरची पावडर. मिरची पावडर टाकली आहे. आता काश्मीरी मिरची पावडर टाकते, हळद टाकते, असं छान एकजीव करून घ्यायचं आहे, परतवत राहायचं. आता किती छान असं तेल सुटलंय. तेल सुटेस्तोवर कुठली असेल ना परतवायचं, म्हणजे मसाला तळला गेला असं समजतं आपल्याला. मिरची पावडर छान अशी फ्राय झाली आहे. आता याच्यात आपण चिकन टाकणार आहे. आपण चिकन टाकून चांगलं परतवून घेणार आहे. स्वच्छ असं चिकन धुवून ठेवलेलं होतं मी. असं चांगलं 2 मिनिटं परतवायचं आहे. तांदूळही मी 10 मिनिटं आधी धुवून ठेवलेला आहे. मी आज सुरती कोलम तांदूळ वापरला आहे. तुम्ही याच्यात दावत बिर्याणी राईसही वापरू शकता, जो तुमच्या घरात अवेलेबल असेल तो. खूप छान अशी ग्रेव्ही चिकन पुलाव तयार होतो याचावाला, सुटसुटीत असा दाणेदार. हे बघा किती सुंदर असा कलर आला आहे, बघू शकता तुम्ही पण. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. हे बघा किती सुंदर असा कलर आलाय. आता आपण त्याच्यात धुतलेला तांदूळ टाकणार आहे. तो पण आता आपण परतवून घेणार आहे छान. सर्व तांदूळ टाकला आहे, त्याला छान असा परतवणार आहे आता. हे बघा किती सुंदर असा हे झालाय. तर मी पाणी टाकते, छान परतवून झालाय. मी 4 ग्लास पाणी टाकलंय. कधी असा अंदाज घ्यायचा पाण्याचा. सगळं मटेरियल मिक्स झाल्यावर पाणी टाकल्यानंतर चमचा सेंटरला टाकल्यावर एवढं त्याच्यावरती 2 बोट पाणी गेलं पाहिजे, म्हणजे परफेक्ट अंदाजाने पाणी होतं, कमी नाही जास्त नाही. आता आपण चवीनुसार मीठ टाकणार आहे त्याच्यात.
मी 2.5 चमचे मीठ टाकले चवीनुसार. आता छान असा उकळ फुटतोय, त्याला मिक्स करून घेतलंय. त्याच्यात आता कोथिंबीर टाकते, कापून धुवून घेतली कोथिंबीर मी. छान अशी कोथिंबीर त्यात मिक्स करायची. कोथिंबीरने पुलावला छान अशी चव येते. आता उकळ फुटल्यानंतर मी कुकरचं झाकण लावते. 4 शिट्टे घेणार आहे. 4 शिट्टी झाली की आपला चिकन पुलाव रेडी होईल. आता कुकरचं झाकण लावून घेतलंय. आता आपण शिट्टी घेऊन घेऊ. अशा पद्धतीने आता शिट्टी झाली आहे. अजून आपण 2 शिट्ट्या घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्या 3 शिट्ट्या झाल्या आहे. आता गॅस बंद करू. 5 मिनिटांनी वाफ झाल्यावर कुकर आपण उघडणार आहे. अशा पद्धतीने चिकन पुलाव तयार झालाय. आता आपण कुकरचं झाकण उघडू. वाव, काय चिकन पुलाव झालाय, टेस्टी, काय सुगंध येतोय खमंग असा. मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.